मोड आलेल्या हरभऱ्यापासून डोसे तुम्ही कधी तयार केलेले आहेत का? नाही ना? चला तर मग आज आपण तृप्तीस किचनमध्ये मोड आलेल्या हरभऱ्यांपासून झटपट तयार होणारे डोस्यांची रेसिपी बघणार आहे. अशा प्रकारे तयार केलेले डोसे तुम्ही मुलांना टिफिनसाठी सुद्धा देऊ शकतात आणि ब्रेकफास्टसाठी अतिशय उत्तम असा आहार आहे. हॅलो फ्रेंड, मी तृप्तीज आणि तृप्तीज किचनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. हा व्हिडिओ यूट्यूबला तुम्ही पहिल्यांदा बघत असाल तर सर्वप्रथम चॅनलला सबस्क्राईब करा. येणाऱ्या नवीन साध्या सोप्या आणि झटपट तयार होणाऱ्या रेसिपी बघण्यासाठी बेल आयकॉनवर अवश्य क्लिक करा. फेसबुक आणि ट्विटरला चॅनलला फॉलो करायला विसरू नका. हरभऱ्याचे डोसे तयार करण्यासाठी मोड आलेले दोन वाट्या हरभरे, अर्धी वाटी बारीक रवा, चवीनुसार मीठ, अद्रक, लसूण आणि हिरवी मिरची. डोसे तयार करण्यासाठी आपण बारीक रव्याचा वापर केलेला आहे. तुमच्याकडे जर जाड रवा असेल तर ज्यावेळेस आपण हरभरे वाटून घेणार आहे त्यावेळेस जाड रवासुद्धा त्यामध्ये वाटून घ्यायचा. मुलांना डब्यामध्ये किंवा ब्रेकफास्टसाठी अशा प्रकारे डोसे तयार करून दिले तर मुलंसुद्धा आवडीने खातात. मिरची त्यांच्या आवडीप्रमाणे वापरावी. अशा प्रकारे छान असे हरभरे भिजत घालून मोड आलेली आहे. मोड आलेले हरभरे मिक्सरच्या भांड्याला बारीक वाटून घेणार आहे. बऱ्याचदा हरभरे भिजलेले असतात परंतु मोड आलेली नसते, असे हरभरे सुद्धा डोस्याला चालतात. डोश्यासाठी घेतलेलं सर्व साहित्य मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं. बॅटर तयार करत असताना पाण्याचा वापर करावा. एक ते दोन वेळेस बॅटर व्यवस्थित वाटून झालं म्हणजे अगदी छान प्लेन वाटलं जातं. बॅटर वाटून घेताना त्यामध्ये थोडं मीठ टाकावं किंवा पूर्ण बॅटर वाटून झाल्यानंतर मीठ टाकलं तरी हरकत नाही. बघा अशा प्रकारे छान असं बारीक बॅटर वाटून झालेलं आहे. वाटून घेतलेलं डोसा बॅटर एका बाउलमध्ये काढून घ्या आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी टाकून गरजेनुसार पाणी डोस्याचा बॅटर पातळ करण्यासाठी वापरायचं आहे. वाटून घेतलेलं बॅटर थोडं घट्ट आहे, त्यामुळे चवीनुसार मीठ आणि पाणी टाकून बॅटरची कन्सिस्टन्सी मेंटेन करायची. बॅटर अगदी घट्टही नको आणि अगदी पातळही नको. बघा अशा प्रकारे छान असं बॅटर तयार झालेलं आहे. डोसे तयार करण्यासाठी निर्लेपचा तवा वापरावा. तुमच्याकडे जर निर्लेपचा तवा नसेल तरी तुम्ही साध्या तव्यावर डोसे तयार करू शकतात. सुरुवातीला तेल लावून एक छोटा डोसा तयार करून घ्यायचा आणि मग नंतर बाकीचे डोसे तयार करून घ्या. मी इथे निर्लेपचा तवा वापरून तुम्हाला डोसे तयार करून दाखवलेले आहेत. बघा अशा प्रकारे दोन चमचे बॅटर तव्यावर स्प्रेड करून घेतलेला आहे आणि त्यावर आपण तेलाचा वापर न करताना साजूक तुपाचा वापर करणार आहे. तुम्ही जर डाएट प्लॅन करत असाल तर त्यामध्ये हा पदार्थ नक्की समाविष्ट करा. स्प्रेड करून घेतलेल्या डोस्यावर तुम्ही झाकणसुद्धा ठेवू शकतात, परंतु झाकण ठेवायची आवश्यकता नाही. बघा अशा प्रकारे छान असा गॅसची फ्लेम मध्यम आचेवर ठेवून डोसा तयार झालेला आहे.
एका साईडने डोसा पूर्णपणे परतून झाल्याशिवाय दुसरी साईड परतवायची नाही. अशा प्रकारे डोसाची दुसरी साईडसुद्धा परतून घ्यायची आणि त्यावर सुद्धा साजूक तूप टाकावं. आज आपण पौष्टिक आणि प्रोटीनयुक्त आहार तयार केलेला आहे, म्हणून त्यासाठी मी साजूक तुपाचा वापर केलेला आहे. तुम्ही तेलसुद्धा वापरू शकतात. डोसा अगदी कुरकुरीत आणि क्रिस्पी हवा असेल तर एक ते दोन मिनटं जास्त डोशाच्या दोन्ही साईड भाजून घ्यायच्या. अशा प्रकारे छान असा डोसा तयार झालेला आहे. मुलांसोबत मोठ्यांनासुद्धा नक्कीच आवडेल. अशा प्रकारे राहिलेले सर्व डोसे तयार करून घ्यायचे. मुलांच्या किंवा मोठ्यांच्या टिफिनमध्ये तुम्हाला डोसे द्यायचे असतील तर डोसे गार झाल्यानंतर भरावे, म्हणजे डोसे ओले होत नाही. बऱ्याचदा काय होतं, बॅटरची कन्सिस्टन्सी आपल्याला कळत नाही आणि बॅटर पातळ होतं. अशा वेळेस काय करावं, आपल्याकडे चपातीसाठी गव्हाचं पीठ दळलेलं असतं तर त्यामधील अगदी थोडं पीठ डोस्याच्या बॅटरमध्ये मिक्स करून घ्यायचं आणि मग त्याचे डोसे तयार करून बघायचे, म्हणजे डोसा बॅटर वाया जात नाही आणि डोसेसुद्धा छान तयार होतात. आज आपण ओल्या हरभऱ्याचे डोसे तयार केलेले आहे. यापूर्वीसुद्धा मोड आलेल्या मुगाचे डोसे तयार करून दाखवलेले आहे. मोड आलेले धान्य आरोग्यासाठी नेहमीच पौष्टिक असतात, त्यासाठी Trupti's Kitchen चॅनलला सबस्क्राईब करून तुम्ही मोड आलेल्या मुगाचे डोसे रेसिपी नक्की बघा. अशा प्रकारे स्वादिष्ट, पौष्टिक आणि झटपट तयार होणारे डोसे तयार आहेत. अशा प्रकारे तयार केलेले डोसे तुम्ही नुसते सुद्धा खाऊ शकतात, अप्रतिम चव लागते आणि यासोबत तुम्हाला आंबट लोणचं, दही आणि सॉस जरी खाल्ला तरी डोसे अगदी छान लागतात. चला तर मग तुम्ही सुद्धा अशा प्रकारे ओल्या हरभऱ्याचे डोसे नक्की तयार करून बघा. रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारच्या स्वादिष्ट खानदेशी पौष्टिक रेसिपी बघण्यासाठी Trupti's Kitchen चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. किचनमध्ये असलेल्या साहित्यापासून अगदी साध्या, सोप्या आणि झटपट तयार करता येणाऱ्या रेसिपी बघण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करा.